तुम्ही शब्द दिला होता की कमीत कमी पैशात आर एल जे आहे ते प्लॉटधारकांना मिळणार आहे, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, आता मी आता अजून बैठक घेतली नाही आहे. परवा एक बैठक घेतली हुडकेश्वर नरसाळा, त्या ठिकाणी तिथेच आता अधिकारी जातील, कॅम्प लावतील, नरसाळा हुडकेश्वर रेग्युलाइज होईल, ते महानगरपालिकेचा भाग आहे. पण इकडे आता मी लवकरच बेसा बेलतरोडी नगरपालिकेला जाणार आहे आणि त्या ठिकाणी बसून संपूर्ण हंड्रेड पर्सेंट लोकांना आर एल मिळण्याकरता मी स्वतः त्या ठिकाणी बसणार आहे.
सर, मनोज जरांगे यांनी उपोषणाचा घोषणा केलेली आहे आणि त्यांनी म्हटलं की मराठ्यांसोबत मुस्लिमांना सुद्धा सुद्धा आरक्षण मिळवून देणार नाही, तसंच देत नाही ते मी बघतो.
आता हे आंदोलन सामाजिक आंदोलन आहे आणि सामाजिक आंदोलनाला अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला सरकारने नेहमीच न्याय दिला आहे. मराठा समाजाला सुद्धा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाकरता पूर्ण वेळ काम केलं आहे. त्यामुळे अजून काही प्रश्न शिल्लक असतील तर सरकार त्या ठिकाणी चर्चा करेल आणि चर्चा करून मराठा समाजाच्या प्रमुख लोकांशी बसून किंवा त्या ठिकाणी जे काही आंदोलनाचे मुद्दे आहेत त्या ठिकाणी ते मुद्दे कसे सुटतील नियमात आणि संविधानातील चौकटीत बसवून, हे मला वाटतं सरकार करेल.
सर, भटक्या विमुक्त जमाती सर सर भटक्या विमुक्त जमाती आणि भूमिहीन एस टी ह्या लोकांना ह्या योजनेमध्ये कसे घेणार आहे?
नाही, मी तेच सांगतो, ते भूमिहीन का दाखवतात आहे, ते भटके का दाखवतात आहे, कारण त्यांचं घर असूनही त्यांच्याकडे स्वामित्व नाही आहे. त्यामुळं त्या ठिकाणी वर्षानुवर्ष त्यांना प्रॉपर्टी कार्ड नाही म्हणून त्यांना भटके आणि विमुक्तमध्ये त्या ठिकाणी गणला गेला आहे. त्यांचं काही ठिकाणी कुणाच्या ठिकाणी घर आहेत, कुठे ना कुठं कुणाचं घर आहे, छोटंसं घर असेल पण आहे, त्याचं स्वामित्व मिळालं म्हणजे त्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला त्यांना सुद्धा या आदिवासी भागात भटके विमुक्त बंजारा समाज असेल, अनेक समाज आहेत, धनगर समाज आहे, त्यांनाही सुद्धा या योजनेचा चांगला फायदा होईल. आता तेच सांगतो, स्वामित्व देताना जिल्हाधिकारी किंवा ज्यांच्या ज्यांच्या अधिकारात जे स्वामित्व आहे, एखादी प्रॉपर्टी अशी आहे जी कोणी डिस्प्यूट केली आहे किंवा मागच्या अनेक वर्षापासून चुकीचे नाव टाकले आहेत, तेच आधुनिकीकरण करणे, जुन्या पद्धतीनं एखाद्याने कब्जा केला असेल तो कब्जा कमी होणे, एखाद्या व्यक्तीला न्याय मिळवून देऊन त्याचं स्वामित्व करून देणे ही योजना आहे. म्हणजे एखाद्या वेळी चुकीच्या पद्धतीने माझ्या जागेवर दुसऱ्याचं नाव चढलं असेल तर आमचे त्याच्यातले डिस्प्यूटही संपून मग ओरिजिनल स्वामित्व कुणाचं आहे तेही सुद्धा क्लिअर होणार आहे.
एन एम आर डी आहे आणि लाखो प्लॉट धारक आहेत. तुमच्या नरसाळा असो, हुडकेश्वर असो, बिडगाव, तळोडी असो, बाकी त्यांचे हजार म्हणजे पैसे त्यांनी घेतलेले आहेत, प्लॉट मालक त्यांचे स्वामित्व झालेलं आहे, पण त्याची रजिस्ट्री झाली नाही, आर एल झाले नाही, अशा लोकांचं काय?
आता नगरपंचायती झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर जरी लेआउटवाल्यांनी बदमाशी करून विकून टाकलं असेल तरी ज्यांचं ज्यांचं घर पॉवर ऑफ अटर्नी असेल, ज्यांनी घर बांधून टाकलं पॉवर ऑफ अटर्नीवर, ते घरं रेग्युलाइज करण्याचाही सुद्धा आता गुंठेवारीमध्ये आपण काम करतो आहे. गुंठेवारी नागपूरच्या नगरपंचायतला लागू आहे आणि त्यामुळं आमच्या सर्व ग्रामीण भागातल्या नागरिक क्षेत्रातल्या लोकांना गुंठेवारी कायद्याअंतर्गत त्यांना आर एल करण्याची योजना आम्ही चालू केली आहे.
सर, तुम्ही तुम्ही म्हणाले आता की बेसा बेलतरोडी जो भाग आहे तो महापालिकेच्या अंतर्गत येणार आहे. हुडकेश्वर नरसाळा आला ते कधीपर्यंत येईल?
नाही, हुडकेश्वर नरसाळा हा भाग महानगरपालिकेत आहे. बेसा बेलतरोडी नगरपंचायत आहे, ती नागपूर शहरात येणार नाही. पण बेसा बेलतरोडीला गुंठेवारी कायदा लागू आहे. गुंठेवारीमध्ये बेसा बेलतरोडीचे घरं रेग्युलाइज करण्याकरता मी स्वतः या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बेस्याच्या नगरपालिकेत जाऊन सर्व नगरपालिका ज्या ग्रामीण भागातल्या आहेत त्याच्यामध्ये मी या ठिकाणी हे सर्व प्रॉपर्टी ज्यांचे ज्यांचे घरं ज्या ठिकाणी आहे त्यांना सर्वांना त्यांचं स्वामित्व मिळावं याकरता काम करणार आहे.
बावनकुळे साहेब, गुलदस्त्यात असलेल्या भाजप प्रदेशाध्यक्षांचं नाव कधीपर्यंत घोषित होणार आहे? विदर्भाचं असणार आहे का?
तुमच्या मनात काय मला सांगा.
नागपुरातला?
सर, केंद्रात केंद्रात जसे जे पी नड्डा सर आहे आणि याच्यात राज्यसभेत निघाला, तसं तुम्ही पण प्राथमिकता करायची.
नाही, मला वाटतं की केंद्रीय आमचे अध्यक्ष आहेत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्राबद्दल आता संघटनेच्या निवडणुका आहे. आता लवकरच आता आम्ही दीड कोटी सदस्यता अभियान सुरू केलं आहे. वीस जानेवारीपर्यंत आमचं सदस्यता अभियान पूर्ण होईल. बारा जानेवारीला आमच्या राज्याचं मोठं अधिवेशन शिर्डीला आहे. पंधरा हजार प्रतिनिधी शिर्डीला पोहोचतात आहे बारा जानेवारीला. त्या अधिवेशनाची उद्घाटन माननीय नड्डाजी करणार आहे. पहिल्या सत्राचा समारोप नितीन गडकरीजी करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये माननीय देवेंद्रजी, अमितभाई आहेत. त्यामुळं ही प्रक्रिया सुरूच आहे. जानेवारीच्या एंडपर्यंत आमचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांची निवड प्रक्रिया पूर्ण होईल आणि मग त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये प्रदेशाध्यक्षपदाची निवड होईल.
भाऊ, स्वामित्व भाऊ भाऊ स्वामी भाऊ भाऊ स्वामित्व योजनेच्या देवेंद्रजी कुठे करणार?
स्वामित्व योजना के बारे में, स्वामित्व, हाँ, स्वामित्व योजना के लिए देवेंद्र जी कहीं कौन से जिले में रहने वाले हैं या आज शाम तक उनका कंफर्मेशन आएगा. बाकी सबका कंफर्मेशन आया है, मैं आपको कॉपी शेयर करता हूं.
भाऊ, दुसरा एक प्रश्न होता. महसूल खातं आपल्याकडे आहे. सीएम नंतर सगळ्यात मोठं खातं महसूल आहे आणि अभिनंदन तुमचं की तुम्हाला हा खातं मिळालं.
आहे एक कॅपेबल पर्सन म्हणून. भाऊ, महसूल खात्यामध्ये काय आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे सध्या तुम्हाला असं वाटतं?
आता याच्यामध्ये जसे जसे दिवस पुढे जातील तसतसे बदल आपल्याला दिसतील. पहिला तर बदल आहे की आता हे केंद्राने जे माननीय मोदीजींनी स्वामित्व देण्याची योजना आणली आहे, या योजनेला कुणीही व्यक्ती सुटू नये स्वामित्व देण्यापासनं. आता हा पहिला कार्यक्रम सुरू झाला आहे. महसूल खात्याची जबाबदारी आहे आणि ग्रामविकास खात्याची जबाबदारी आहे, एकही व्यक्ती राज्याचा स्वामित्वापासून दूर राहू नये, हे टार्गेट आहे.
रामटेक बंगल्याचं स्वामित्व पाच वर्षाकरता कोणाकडे जाईल
रामटेक बदल्या बंगल्याबद्दल आपला गैरसमज तयार झाला आहे. माननीय पंकजाताई मुंडे यांनी या बंगल्याला स्वतः मागितला आहे आणि आम्ही पंकजाताईची मागणी मान्य केली आहे. मी माननीय मुख्यमंत्र्याला म्हटलं की मला दुसरं घर द्या, आमच्या ताईंनी मागितलं त्यांना दिलं पाहिजे.
सर सर महानगरपालिकेमध्ये जे निवडणूक होणार आहे, त्यात तुम्ही शिंदे आणि पवारांना घेऊन लढणार आहे महानगरपालिका निवडणूक जे येणार आहे.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आमचे स्थानिक निर्णय आहेत ते निर्णय काय घेतात यावर आमच्या महायुतीचे निर्णय होईल. आम्ही कुठलाही निर्णय राज्यावरनं लादणार नाही. राज्यावरनं कुठलाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा होणार नाही. निर्णय हा त्या त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या इकाईला करावा लागेल, आमच्या तिथल्या युनिटला करावा लागेल.
पण तर त्यांना जर प्रश्न विचारला तरी तुमच्यावर टाकतात की वरिष्ठ पातळीवर.
मी आपल्या समोर सांगतो आहे, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचं जिल्ह्याचं लोकल युनिट जो निर्णय करेल तोच निर्णय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी करेल.
भाऊ, पालक भाऊ पालकमंत्रीपद देवेंद्रजी राहणार की तुमच्याकडे राहणार? दोन मुद्दे दोन्ही सगळे जास्तीत
मगाशीच देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादासोबत मी बसणार आहे आणि देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे की तुम्ही दोघांशी बसा, समन्वयाने निर्णय करून कळवा. दोन दिवसामध्ये मी सर्वांशी बसणार आहे, एकनाथजी आणि अजितदादाशी, आणि माननीय मुख्यमंत्रीजी मग जाहीर करतील.
बावनकुळे जी, देवेंद्र जी ने जो इच्छा जताई है गढ़चिरौली की, तो वो इच्छा उनकी पूरी होगी?
हाँ, माननीय देवेंद्र जी की इच्छा के बजाय वहाँ की जरूरत है. देवेंद्र जी की इच्छा के बजाय वहाँ की जरूरत है कि वहाँ अगर माननीय मुख्यमंत्री जिला अपने पास रखते हैं, एक जिले का पालकत्व लेते हैं, वो जिले को एक बड़ा न्याय मिलता है, क्योंकि मुख्यमंत्री तो वहाँ पूरी सरकार काम में लगती है, पूरा सिस्टम काम में लगता है. मुख्यमंत्री जब एक जिले के पालक हो जाते हैं, वो जिले का बहुत कुछ से निर्णय अच्छे हो जाती है, इसलिए वहाँ की डिमांड ज्यादा है. देवेंद्र जी के देना ये अभी तय करेंगे, लेकिन वहाँ के मैंने जितने भी सोशल मीडिया के हैंडल देखा, वहाँ के डिजिटल मीडिया के हैंडल देखा है, वहाँ की डिमांड गढ़चिरौली के देवेंद्र जी के पालक मंत्री पद के लिए, या पालक मंत्री तो आखिरी मुख्यमंत्री है, लेकिन पालकत्व लेना चाहिए देवेंद्र जी ने, वो गार्डियन बनना चाहिए हमारे। ऐसी वहां की आवाज आ रही है, वहां के आदिवासी समाज की और वहां के गढ़चिरौली के सारे जनप्रतिनिधि, गढ़चिरौली के सारे जनप्रतिनिधि, जिला पंचायत से लेकर नगर पंचायत तक, आमदार से लेकर खासदार तक, सारे जनप्रतिनिधि देवेंद्र जी को पालकत्व लेना चाहिए, ऐसी डिमांड कर रहे हैं।
सर, आपने कहा था कि महसूल विभाग का जो काम है वो ऑनलाइन हो जाएगा और पासपोर्ट ऑफिस में जिस तरीके से काम होता है वैसा सिस्टम आप इसमें लाएंगे, तो उसका किस फायदा जनता को?
मैं हमने दो तीन स्टेट की पढ़ाई चालू की है, जहां पे कुछ अच्छे से डिजिटलाइजेशन हुआ है और आधुनिकीकरण हुआ है। जैसा नागपुर शहर में नौ कार्यालय ऐसे जहां पे डॉक्यूमेंट रजिस्टर होता है, और वो एरिया बांटा गया है, जोन में बांटा गया है। हम ऐसा करने जा रहे हैं कि जोन की पद्धति सी पद्धति की जरूरत नहीं है। नागपुर में कहीं भी कोई भी डॉक्यूमेंट कोई भी कार्यालय में वहां पर वो रजिस्टर हो सकता है, ये निर्णय करने हम जा रहे हैं। यानी अगर आपको जोन वन में अगर रजिस्ट्री करना है तो जोन टू में भी कर सकते हैं, जोन थ्री में जाके भी कर सकते हैं। ऐसी वही जाना आवश्यक नहीं, क्योंकि वहां पे बैठे हुए लोगों को वही जाना चाहिए, वही रजिस्टर होना चाहिए, नहीं करेंगे। हम पूरा डिजिटल डिजिटल इसको करने का प्रयास कर रहे हैं। दो तीन स्टेट में ऐसा हुआ है, उसका भी हम पूरा उदाहरण ले रहे हैं, वहां का भी चेक कर रहे हैं क्या उन्होंने किया है। दूसरा, हम ये सोच रहे हैं कि जो डिवीजन जिले है, नागपुर है, अमरावती है, नासिक है, पुणे है, मुंबई है, यहाँ पर एक उस जो डिवीजन है वो डिवीजन के लिए एक कोई जैसा पासपोर्ट कार्यालय होता है जहां पर व्यवस्थित रूप से वहां व्यक्ति जाता है, वहां रुकने की व्यवस्था है, बैठने की व्यवस्था। अब तो आप देखते होंगे कोई भी मुद्रांक शुल्क कार्यालय में आप गए तो वहां खड़े भी रह नहीं सकता व्यक्ति। तो पहले शुरुआत तो हम ऐसे करें कि डिवीजन के जो जिले हैं वो जिले पर एक अच्छा, जिस प्रकार से पासपोर्ट का कार्यालय होता है उस प्रकार का एक क्लाइमेट का कार्यालय, अच्छा कार्यालय, डिजिटल कार्यालय, विचार है कि वो भी हम करने का प्रयास करेंगे। थोड़ा समय लगेगा, लेकिन निश्चित रूप से एक जनता की जो मांग है कि इसको सुधार होना चाहिए, वो सुधार करने का हम प्रयास कर रहे हैं।
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, रेती माफियांनी उच्छाद मांडलेला आहे, गुंडगिरी रोजचे प्रकरण येतात आहे. महसूल मंत्री म्हणून आता तुम्ही शासनाचा जो कोट्यावधीचा महसूल बुडतो आहे त्याच्यासाठी तुम्ही काय विशेष उपाययोजना?
नाही, आता नाशिक विभागीय आयुक्तांनी एक अभ्यासगट आम्ही तयार केला होता. मागच्या सरकारमध्ये आमचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी यांनी एक नाशिक डिव्हिजन कार्यालयाच्या डिव्हिजनल कमिशनरच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली होती.
पाच कलेक्टर त्या समितीमध्ये होते, त्यांनी कालच शासनाला रिपोर्ट पाठवला आहे. मी आता परवा जाणार आहे मंत्रालयात, अजून मी मंत्रालयात माझ्या चेंबरला गेलो नाही आहे. तर मी ती पॉलिसी त्यांनी काय शिफारशी केल्या शासनाला, त्या शिफारशीवर लवकरात लवकर, कारण या प्रकरणात खूप लवकर लक्ष सरकारने टाकायची गरज आहे. रेती माफिया महाराष्ट्राला लुटतात आहे, जनतेला लुटतात आहे, घरकुलाला रेती मिळत नाही आहे. सर्वसाधारण नागरिकांना साठ हजार सत्तर हजार रुपये ट्रक मिळतो आहे. व्यावसायिक बांधकामं थांबलेले आहेत. त्या ठिकाणी सरकारच्या कामालाही कधी रेती मिळत नाही आहे. एक मोठा षडयंत्र या ठिकाणी झाला आहे, म्हणजे षडयंत्रापेक्षा एक माफियागिरी झाली आहे. त्यामुळं याच्यामध्ये शासन डिमांड सप्लाय, जेवढा डिमांड आहे जिल्ह्याचा तेवढा रेती सप्लाय करण्याकरता, सप्लाय चेन तयार करण्याकरता, याकरता सरकार लवकरच चांगलं काम करणार आहे. मी आश्वस्त करतो की एका दिवसात बदल होणार नाही, पण तुम्हाला काहीतरी आमूलाग्र बदल दिसतील.
महसूल सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, महसूल मंत्री म्हणून
स्वामित्व योजने में जो धोखाधड़ी है उन पर कार्रवाई होगी क्या?
नहीं, अभी वो कार्रवाई का विषय आज के प्रेस का नहीं है. कार्रवाई जो होना है वो जिस जिसके अधिकार में वो करेंगे. हमारा टारगेट है कि जिसका स्वामित्व है उसको मिलना चाहिए.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, महसूल मंत्री म्हणून महसूल वाढवण्यासाठी काय करणार आहात? लाडकी बहीण योजना आहे, पाच नऊ पर्सेंट जीएसटी इनपुट क्रेडिट द्यायचं आहे शेतकऱ्यांना, अजून खूप साऱ्या योजना आहेत ज्या तुम्ही आश्वासन दिलं होतं त्या पूर्ण करायच्या आहेत, पण यासाठी काही ज्या योजना आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत. तर दादासाहेब गायकवाड भूमिहीन योजना आहे कृषी, जे जमीन घेऊन आपण शेतकऱ्यांना देतो, एस सी समाजातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, अशा खूप साऱ्या योजना आहेत. या योजना सगळ्या याचा रिवाईव्ह होणार आहेत. काही योजना जुन्या झाल्या आहेत वीस पंचवीस वर्ष काँग्रेस काळातल्या, त्या बंद होणार आहेत. महसूल वाढ आणि जुन्या योजना आणि आश्वासन दिलेल्या योजना पूर्ण करण्यासाठी याचं कसं वेळ साधणार आहात?
नाही, आता तुम्ही जी सूचना केली आहे की जुन्या ज्या योजना ज्या काला कालबाह्य झाल्या आहेत, जुन्या योजना ज्या त्यांची इम्प्लिमेंटेशन झालं असेल आणि त्या कालबाह्य असतील त्या सुरू असतील. मी निश्चित या सर्व योजनाचा एकदा आढावा घेईल. ज्या उपयोगितेच्या आहे, आत्ता जनतेला गरज आहे, त्या योजना पुढे नेऊ आणि बाकी योजनाचा विचार करू, अभ्यास करू.
भाऊ, हे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात नजूल शाखामध्ये पन्नास वर्षपासून लोक राहत आहेत, त्याचे अर्जी लंबित आहे, त्यांना निकालीसाठी
मी नजूल जागेच्या पट्टेवाटप हा अधिकार महसूल खात्याचा आहे, नगरविकास खात्याची मदत घ्यावी लागतं. निश्चितपणे नागपूरमध्ये हंड्रेड पर्सेंट जे मालकी लोक आहेत, ज्यांचे अतिक्रमण आहेत, ते रेग्युलाइज करायचे आहेत. आपल्याला लवकरच यामध्ये एकही व्यक्ती डिस्प्युटेड असेल तर गोष्ट वेगळी, पण क्लिअर आहे असा कुठलाही व्यक्ती स्वामित्वापासून दूर राहणार नाही याची काळजी घेणार आहे.
सर, ये योजना केव्हापर्यंत राहणार आहे?
बीएमसी.
महानगर पालिका का चुनाव संभवतः किस महीने में होने की योजना है, क्या सोचा है आप लोगों ने?
जनवरी के पहले हफ्ते में सुप्रीम कोर्ट में ओबीसी आरक्षण को लेकर सुनवाई अंतिम टप्पे पर है. माननीय मुख्यमंत्री जी ने अभी भी आपको बताया है. मुझे लगता है कि अगर सुप्रीम कोर्ट से केस का निर्णय जनवरी के पहले हफ्ते में हो जाता है, हमारा आग्रह रहेगा, हमारे एडवोकेट्स वहां पर बात वहां पर बात रखेंगे, लेकिन जनवरी के पहले हफ्ते में अगर हो जाती है तो मुझे लगता है मार्च अप्रैल तक सारी स्थानिक स्वराज्य संस्था का चुनाव ये राज्य चुनाव आयोग करेगा, क्योंकि उनका अधिकार है. बट हमारा जो उनको सपोर्ट चाहिए सरकार करके, वो माननीय देवेंद्र जी ने, मुख्यमंत्री जी ने कहा है, हम पूरा सपोर्ट जल्दी से जल्दी खड़ा करेंगे. राज्य निवडणूक आयोग, स्टेट इलेक्शन कमीशन इसके लिए काम करेगी. तो मुझे लगता है कि आ, हम ये देख सकते हैं कि मार्च अप्रैल तक ये चुनाव होने की संभावना है, अगर सुप्रीम कोर्ट ने जनवरी में कुछ उसका उनका जो केस है वो अगर उस पर निर्णय आ जाता है तो. नाही, वक्फच्या जमिनीच्या बद्दलचा एक वेगळा कायदा संसदेमध्ये आला आहे. त्याबद्दलची जॉईंट जी कमिटी आहे, संसदेची कमिटी, त्याच्याकडे काम करताय. कायद्यामध्ये जे काही रूपांतरण होईल त्यानंतर वक्फच्या जमिनी, आमचा तर नेहमीच आम्ही यावर फर्म आहोत की वक्फ बोर्डाने चुकीच्या पद्धतीने गरीब माणसाच्या धार्मिक संस्थानाच्या जमिनी चुकीच्या पद्धतीने वक्फ बोर्डाच्या नावाने एंट्री केली, त्या सुटल्या पाहिजे, त्याचं डिजिटलायझेशन झालं पाहिजे. ज्या वक्फच्या जमिनी आहेत त्याबद्दलची जो केंद्राचा कायदा येईल त्या केंद्रीय कायद्याप्रमाणे आम्हाला पुढे जायचं आहे. पण आज तर मात्र अनेक जमिनी अशा आहेत ज्या वक्फ बोर्डाने आपल्या नावाने करून घेतल्या आणि गरीब लोकांवर, धार्मिक संस्थानावर, अनेक समाजाचे संस्थान आहेत त्यासुद्धा वक्फ बोर्डाने आपल्या नावाने लावून टाकलेल्या आहेत. त्यामुळे केंद्रीय कायदा मंजूर झाल्यानंतर आणि महाराष्ट्रात सुद्धा आम्ही याची योग्य अंमलबजावणी करू आणि चुकीच्या पद्धतीने झालेले अतिक्रमण किंवा नोंदी या आम्ही कमी करण्याकरता प्रयत्न करू.
सर, यही यही हिंदी में, यही हिंदी में.
देखिए, महाराष्ट्र में ऐसी कई प्रॉपर्टीज है जो प्राइवेट प्रॉपर्टीज है, चैरिटेबल प्रॉपर्टीज है, एजुकेशन की प्रॉपर्टी है, कल्चरल प्रॉपर्टीज है. ये प्रॉपर्टीज वक्फ ने अपने नाम पे कर ली, जोर जबरदस्ती कर ली है और उनके नाम से रिकॉर्ड चले गया है, वक्फ के नाम पे रिकॉर्ड हो गया है. लोग कई सालों से घूम रहे सरकार के पास, उनके पास पुराने डॉक्यूमेंट भी है मालकियत के. केंद्र की सरकार एक कायदा ला रही है वक्फ का, वक्फ बोर्ड का जो कायदा है, उस कायदे से केंद्र सरकार जो कायदा लाएगी, उसका संसदीय समिति बनी हुई है और जो कायदा अंतिम होगा वो कायदे से महाराष्ट्र में पूरा इम्प्लीमेंट होगा. और हमारी ये भावना है, हमारी ये सरकार की भूमिका भी रहेगी, महाराष्ट्र सरकार की भूमिका भी रहेगी, गलत तरह से जिन लोगों ने एक आकस रखकर जो प्रॉपर्टियां वक्फ के नाम पे कर ली है, वो प्रॉपर्टियां उस मूल मालक को मिलनी चाहिए, मूल संस्थानों को मिलनी चाहिए, जिनकी जिनकी है उनको मिलनी चाहिए. इसके लिए महाराष्ट्र सरकार भी काम करेगी.